पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता. माता चंद्रघंटा ह्या नवरात्रीतील तिसऱ्या दिवशी पूजल्या जातात. त्यांच्या कपाळावर अर्धचंद्र असून गळ्यातील घंटेचा नाद दुष्ट शक्तींना भयभीत करतो, म्हणून त्यांना चंद्रघंटा असे नाव पडले आहे. श्लोकातील पिंडज प्रवरारूढा हा शब्द सांगतो की त्या एका बलवान सिंहावर बसलेल्या आहेत. सिंह हा सामर्थ्य, धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. त्यामुळे देवी भक्तांना जीवनातील संकटाशी सामना करण्याचे सामर्थ्य देतात. चंड कोपास्त्र कैर्युता या शब्दांमधून त्यांच्या रौद्र स्वरूपाचे वर्णन केले आहे. दुष्टांचा नाश करण्यासाठी माता संतापयुक्त रूप धारण करतात. त्यांच्या हातात विविध शस्त्रे आहेत, जी अन्याय व अधर्माचा संहार करण्यासाठी उपयोगी आहेत. त्यामुळे भक्तांमध्ये भय नाही तर धैर्य निर्माण होते. त्यांच्या हातात विविध शस्त्रे आहेत, जी अन्याय व अधर्माचा संहार करण्यासाठी उपयोगी आहेत, ज्यामुळे भक्तांमध्ये भय नाही तर धैर्य निर्माण होते. पुढे प्रसादम तनुते मह्यम यात भक्तांची प्रार्थना दडलेली आहे. देवी भक्तांवर आपली कृपा व आशीर्वाद वर्षाव करतात. भक्त जेव्हा संकटात असतो तेव्हा देवीच्या स्मरणाने त्याला धैर्य, आत्मविश्वास आणि शांती मिळते. शेवटचा भाग चंद्रघंटेती विश्रुता असं सांगतो की या देवीचे जगभर प्रसिद्ध नाव चंद्रघंटा आहे. त्यांच्या घंटेचा नाद व कपाळावरील अर्धचंद्र हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. या स्वरूपामुळे त्या भक्तांना रक्षण व शांती प्रदान करतात. अशा प्रकारे हा श्लोक फक्त देवीच्या रूपाचे वर्णन करत नाही, तर तो भक्तांना धैर्य, श्रद्धा आणि संकटातून बाहेर पडण्याची प्रेरणा देतो. प्रत्येक शब्द देवीच्या अद्भुत सामर्थ्याची ओळख करून देतो. पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्र कैर्युता प्रसादं तनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता.